नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा व जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. आज यू पी एस सी मार्फत ब- कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेत दोनशे तीस जागांसाठी ही भरती निघालेली आहे. ही एक अधिकारी पदाची नि भरती आहे. सदर भरती जाहिरात क्रमांक आहे बावन्न दोन हजार पंचवीस. एकूण पदसंख्या आहे दोनशे तीस. पदाचे नाव आहे अंमलबजावणी अधिकारी, लेखा अधिकारी, एकशे छप्पन पदसंख्या आहे व सहाय्यक अग्निशम भविष्य निर्वाह निधी आयुक्त चौ चौऱ्याहत्तर जागा आहेत. अशा एकूण दोनशे तीस जागांसाठी ही अधिकारी पदासाठी भरती निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकता करू शकतो. सदर भरतीसाठी वयाची अट ही अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एस सी पद क्रमांक एकसाठी तुम्हाला अठरा ते तीस वर्ष वयोमर्यादा आवश्यक आहे व पद क्रमांक दोनसाठी तुम्हाला अठरा ते पस्तीस वर्ष वयोमर्यादा आवश्यक आहे. त्याचप्रमाणे समांतर आरक्षणानुसार एस सी, एस टी या प्रवर्गासाठी पाच वर्षाची सूट आहे व ओ बी सी प्रवर्गासाठी तीन वर्षे सूट देण्यात आलेली आहे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना परीक्षा फी ही जनरल, ओ बी सी कॅटेगरीसाठी पंचवीस रुपये आहे व S C, S T, P H व महिला या उमेदवारांना कोणत्याही प्रकारची परीक्षा फी आकारण्यात आलेली नाही. सदर ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत, शेवटची तारीख ही बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पूर्वी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. सदर भरतीसाठी सविस्तर जाहिरात ही ड्राईव्ह गुगल डॉट कॉम या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला पी डी एफ फाईलमध्ये सर्व सविस्तर माहिती भेटणार आहे. ती पूर्णपणे वाचूनच तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला U P S C online dot N I C dot in या वेबसाईटला जाऊन प्रथमतः तुम्हाला यू पी एस सीसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे व त्याच्यानंतर तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करून एक्झाम फी पे करायची आहे व फॉर्म सबमिट करायचं आहे. सदर अधिकृत website U P S C dot G O dot in या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला यू पी एस सीबद्दल सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. यू पी एस सी ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट संस्था आहे. ती अधिकारी पदाची जे पण पोस्ट आहेत त्या पोस्टसाठी स विद्यार्थ्यांचे सिलेक्शन करते व गव्हर्नमेंटला प्रोव्हाइड करते व ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरमध्ये जॉब आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, जर तुमचे पदवीधर असाल तर तुम्ही नक्की या भरतीसाठी अर्ज करा व महिलांना तर सविस्तर यामध्ये कोणत्याही प्रकारची फी आकारण्यात आलेली नाही. त्यामुळे महिलांनी नक्की या भरतीचा लाभ घ्यावा ही व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजूंना शेअर करा. धन्यवाद.